पावसाचे दोन आमचे पूल झाले ना, तर आम्हाला नरवणमध्ये जायचं झालं तर डोडोली मार्गे प्रवास करून जायचा लागायचा. पाबऱ्याचा पूल झाला, शीर आणि पाबरे जर पलीकडे चालायचं म्हटलं तर 10 मिनिटाचं अंतर आहे फक्त, पण 10 मिनिटाच्या अंतरासाठी मार्गामधून इकडे यायला लागायचं. हे विनय नातू आहे, हे विनय नातू आहे. परवाच्या दिवशी खोर्दे निवातेवाडी साहेब आले, तुम्हाला पटणार नाही, साधारणतः 2:30 ते 2:45 या निवातेवाडीच्या फाट्यापासून निवातेवाडीच्या सभागृहापर्यंत भर उन्हातून नातूसाहेब चालत गेले. त्यांनी चालत जाऊन हा प्रवास केलेला आहे, म्हणून माहितीये काय व्यथा आहेत त्या माझ्या तालुक्यातल्या, माझ्या गुहागरवासियांच्या काय व्यथा आहेत. आणि हे सोडवण्याचं जर काम कोण करणार असेल तर ते करू शकतो ते म्हणजे फक्त डॉक्टर विनय नातू, डॉक्टर विनय नातू, डॉक्टर नातू.
बलशाही तू तुफान आहे, या महाराष्ट्राची शान आहे. तू सर्वांचा सर्व तुझे रे, सकल जनांचा प्राण आहे. धीरवान तू, वीरवान तू, धीरवान तू, वीरवान तू, शीलवान तू, गतिमान तू, बलवान तू, विद्वान तू, अभिमान तू, अभिमान तू, अभिमान तू, अभिमान तू.
भारतीय जनता पार्टीचा.